ऑटो बुक करा तुम्ही, तुमचे जास्त पैसे जातात, रिक्षा घ्यायला बुक करता. हा रॅपिडोवाला एवढा चुत्यात काढायला ना आपल्याला, हे आपल्या लक्षात येणार आहे. आणि आपल्याच काय गद्दार फिरत त्यांना घेऊन पार्सल पार्सल.
तर जय शिवराय मित्रांनो, सकाळची सुरुवात गॅस भरायला. आज शिवजयंती, तर बायको म्हणजे लवकर घरी या, आपल्याला शिवजयंतीला जायचं आहे, कुत्रे मारे बाहेर फिरू नका.
तर मंडळी सकाळची पहिली ट्रिप घेऊन आलो वाकडला, कुठलं वाकडवडी बस स्टॉपला. तिथून डायरेक्ट गॅस भरला, स्टेशनला गेलो. स्टेशनला काय ट्रिप वाजाना, पुन्हा पुढं रुबी हॉलपासून एक ट्रिप वाढली वाकडेवाडी बस स्टॉप, पुन्हा वाकडेवाडी बस स्टॉपला आलो. आता इथून काय होतंय बघू काय होतंय. आणि दुपारी लवकरच घरी जायचं, काय शिवजयंतीला जायचं पाहिजे जरा, इथून लवकर वाजले पाहिजे कुठली तरी. कुठं होतो? Wakad bus stop. Wakad bus स्टॉपला थांबल्यानंतर लेवल थांबलो, अर्धा तास झालं थांबलो तिथं, पण ट्रिप का वाजा म्हणलं वैतागून वैतागून निघायला लागलो होतो आपल्या आपल्या रोडला चिंचवड साईडला. आणि तेवढाच वाढली सिंहगड कॉलेज. चला म्हणून सिंहगड उचलली. आता सिंहगड साईडला आलो, कॉलेज साईडला सिंहगड टेक्निकल एज्युकेशन. मग बघू तिथून काय होतं. हात एक वाढली होती तुळशीबाग, पण ते काय उचलूच तर गायब झाली. हे ना, चला बघू काय होतं अजून. तर सिंहगड कॉलेज साईडला असताना 2-3 ट्रिप वाढल्या का भेटल्या नाही. एक ट्रिप वाढली पण तिथे जाऊन बघतोय का रस्ता बंद, म्हणजे पुढे जायला रस्ताच नव्हता तिथं काही. मग वाजले कोथरूड, आता आलो कोथरूड साईडला. काय होते बघत आता कोथरूडून जर चिंचवड भेटली पाहिजे डायरेक्ट रावेत, भेटणार तर नाही आपलं असंच म्हणत. चला बघूच. तर मित्रांनो कोथरूडला होतो, आता आलो कुठं बालेवाडी. कसं कोथरूडला असताना डायरेक्ट येरवडा ट्रिप पडली. येरवडा थोडं थांबलो की मग रोडच्या मधल्या साईडला एक सोसायटी, तिथून डायरेक्ट बालेवाडी. आणि आता मग मीटर टाकलं होतं, पण मीटर बघितलं मागं पाहिलं की झिरोच. अरे बापरे, अवघड झालं. मग त्या मॅडम मनाने म्हणल्या 70 का 80 रुपये जास्त होते, तुम्हाला एक्स्ट्रा करते, म्हणजे मीटर का दाखवेल नाही. म्हणलं ठीक आहे मॅडम चालतंय, मग काहीतरी प्रॉब्लेम आला वाटतं मीटरला, तर त्यांनी पेमेंट बरोबर केलं. तर मित्रांनो मला एक काय सांगायचं आहे की लोकांना आता स्वतः मीटरप्रमाणे पैसे द्यायला लागलेत, एवढंच म्हणायचं आहे. बघू काय होतं आता इथून काय होतं. बालेवाडी साईडला होतो, तिथून डायरेक्ट ट्रिप कुठली पडली 370 रुपये. कुठला एरिया मलाच कळेना बाबा. तर पद्मावती सहकार नगर असं आहे हे नाव.
तर पुण्याच्या बाहेर बाहेर साईडला आलो. तर आता एक ट्रिप उचलली होती रॅपिडवर, सातारा रोडला आहे, हाच रोड आहे कुठला काय कळा नाही. तर आला माणूस माझ्याकडं, खुर्ची आणली त्याने मोठी. म्हणलं हे काय? नाही नाही म्हणले खुर्ची फक्त तुम्हाला घेऊन जायचं आहे. दोन खुर्च्या होत्या, मोठमोठ्या खुर्च्या होत्या, गाडीत बसल्या असत्या. अहो आपले पॅसेंजर नाही म्हणलं, तुम्ही पोर्टर बुक करा ना. पोर्टरवर 700 रुपये दाखवते. बरं ठीक आहे म्हणलं. ट्रिप होती किती, 150चे काहीतरी होते, मीटर कमी काहीतरी झाले असते. तर त्याला म्हणलं मी 350 रुपये द्या म्हणलो, नेतो म्हणलो. नाही नाही म्हणलं एवढं असतात का? म्हणले रॅपिडो एवढं दाखवते. म्हणलं मीटर प्रमाणे भाडं द्यायला लागेल. म्हणून मीटरने एवढं होईल म्हणलो. म्हणलं जरी झालं तरी तुमचं सामान आहे म्हणलं, माणसं नाहीत, माणसं बसा आहे असं चला, पोर्टर बुक करा तुम्ही, तुमचे जास्त पैसे जातात, रिक्षा घ्यायला बुक करता. हा रॅपिडोवाला एवढा चुत्यात काढायला आला ना आपल्याला, हे आपल्या लक्षात येणार आहे. आणि आपलेच काय गद्दार फिरत आहेत त्यांना घेऊन, पार्सल पार्सल घेऊन फिरत आहेत. काय धंदे यार तुमचे. त्याला म्हणलं मग कॅन्सल कर म्हणलं गाडी, आपले धंदे काय बंद झाले म्हणलं, पॅसेंजर असेल तर दे, नाहीतर मग एक्स्ट्रा पैसे तुला वाढून द्यायला लागेल. नाही म्हणलं कॅन्सल करतो. ठीक आहे म्हणलं कर हो कॅन्सल. त्यांना पण समजलं पाहिजे ना. पण काही रिक्षावाले येतात आणि घेऊन जातात. चला बघू काय होतंय. पुण्यामध्ये गर्दी असल्यामुळे काय झालं, चला म्हणलं आपलं बाहेर जावं तिथून. तेवढ्यात वाजली सूस, आलो ना मग सूसला. तेव्हा मीटर टाकलेलंच आहे ना. किती झाले? 240. आता घरी जायचंय, कारण की मला पण जायचंय छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव करण्यासाठी. कुठं? भक्ती शक्ती. गेल्या वर्षी पण गेलो आम्ही, आमचा सिद्धू दावा हा लहानच होता. आता बघू काय होतं, इथून ट्रिप लवकर पडली पाहिजे.
तर मित्रांनो सुसची ट्रिप उचलली होती माहिती आहे तुम्हाला. सुसला आल्यानंतर काय करावं म्हणलं, एकतर बायकोनं फोन केला, ते म्हणलं अहो शिवजयंतीला जायचं आपल्याला, लवकर या तुम्ही. आलोच म्हणलं, आणि तेवढा थोडं पुढं आलो म्हणलं काय वाजा ना, चला म्हणलं आता जावं. पार भूमकर चौकात आल्यानंतर वाढली फिनोलेक्स मॉल. चला म्हणलं 50 तर 50. त्याला सोडलं का ना सोडलं, तेवढ्याच वाढली निगडी प्राधिकरण 180 रुपये, लगेच उचलली. मग घरी आलो, जेवण केलं, फ्रेश झालो, थोडा आराम केला. आणि बायको बघा काय करते, ऐ ऐ किती वेळ अजून देऊ तुझं?
झालं, चला.
चला आता आम्ही निघालो शिवजयंतीला. कुठं? भक्ती शक्तीला. गेल्या वर्षी पण तिथंच गेलो होतो आम्ही, आता ह्या वर्षी पण तिथंच चाललो. तर आमचा ह्या वेळेस बादशाह, गेल्या वर्षी बादशाह आमचा लहान, तर आमचा बादशाह बघा कसा बसलाय. ह्या वेळेस चलतोय. गेल्या वेळेस काकाला होता, गुलू गुलू करत होता का ना. चला आता जाऊ आपण तिकडं.
ए हाय बाय करा की काय येणार आहे का तो?
त्यावेळेस खूपच उशीर झाला. सूर्य मावळलाय, 6 वाजले आम्हाला इथे यायला, कारण गेल्या वेळेस लवकर लवकर आलो, त्यावेळेस लय उशीर झाला. आता फोटो काढायला, व्हिडिओ काढायला अंधार पडून मी बाद झाले. बघा झेंडा कसा फडकवतोय. गेल्या वर्षी सिद्धू आमचा एकदम लहान होता, आता त्यावेळेस चला लागलाय. पुढल्या वर्षी पळत येईन इकडं हातामध्ये झेंडा घेऊन. ही परंपरा आपण जपली पाहिजे, आपल्या मुलांना पण कळलं पाहिजे या शिवजयंतीला जायचं, ह्याला जायचं. आपण जर परंपरा सुरू केली तर ती तशीच पुढे राहतात. त्यामुळं घरातल्याने प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे जयंतीला जाण्याचा. कुठलाही सण असो, मराठी सण असो, मराठी आपला उत्सव असो, कुठलाही असो, आपण त्याला सुरुवात केली पाहिजे. तरच हे वळण मुलांना लागतंय. मुलं पण तसेच मोठ्यापणी पण तसेच करतात. आपण गेलो ना तर मग मुलं काय जाणार, त्यामुळे मुलांना सवय लागली पाहिजे.
पहिला प्रश्न आहे ना, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता.
चला आता अंधार पडायला, सिद्धूला पण भूक लागली, शरीराला भूक लागली, सगळ्यांना भूक लागली. फोटो काढले, व्हिडिओ काढले, पण लाईटी होत्या त्यामुळे फोटो पण छान निघले आणि व्हिडिओ पण छान निघले. आता चला मुलं ह्यांना जाऊत म्हणलं तर उशीर होतो.
इकडं बघ. हाय. तर आता वाजले 8, आता निघालो आम्ही घरी. बादशाह कुठे आहे का? काय करतो? <laughs>
अशी बसलेली होती.
आणि आज आगाऊपणा करतोय का नाही?
ए घाण आहे सर, कुठं तू काय करायला लागला की?
बरं चला निघायचं का उषा? बरं कुणी जेवण करायला येणार आहे का? मी जाणार आहे.
बायको म्हणले मी काय स्वयंपाक करणार नाही बरं घरी आता. मग चला म्हणलो काहीतरी खाऊ. म्हणलं मला पण भूक नाही, मग चला म्हणलं पावभाजी खाऊ. मग पावभाजी घेतली, आईस्क्रीम खाल्ली, मग आता निघालो घरी.
ए काय घेतं का अजून?
चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा. बाय.